Raigad आणि रत्नागिरी जिल्ह्याचे कार्यसम्राट खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते जमिया मोहम्मदिया कोकण म्हसळा या ठिकाणी थ्री फ्यूज ट्रान्सफॉर्मरचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यामुळे मोहम्मदिया मदरसा म्हसळा आणि जमातुल मुस्लिमीन म्हसळा यांनी खासदार तटकरे यांचे आभार व्यक्त केले आहेत. खासदार तटकरे यांच्या माध्यमातून म्हसळा शहराचा झपाट्याने होत असलेला विकास पाहून म्हसळावासियांमध्ये आनंद पाहावयास मिळाला. अल्पसंख्याक समाजात तटकरे यांच्याबद्दल असलेले प्रेम निश्चित कायम आहे असे पाहावयास मिळत आहे. यावेळी उपस्थिती जमातुल मुस्लिमीन म्हसळा जमातीचे अध्यक्ष नाझीम चोगले, तालुका अध्यक्ष समीर बनकर, डॉक्टर मुस्ताक मुकादम, नाझीम हासवारे, महादेव पाटील, शहीद उकये यांच्यासह जमातीचे पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
वित्त आणि नियोजन खात्याचे मंत्री होते, मुख्यमंत्री होते, ते त्यांच्या भाषणामध्ये कधी सांगतील, पण त्यांचा सर्व जवळचा सहकारी मला ज्ञात आहे. त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये अल्पसंख्याक समाजासाठी एखादी गोष्ट करायची झाली तर दुर्दैवाने परवानगी मिळत नव्हती. अल्पसंख्याक खात्याचे मंत्री त्यावेळेला माझे सहकारी नवाब मलिक साहेब होते. कभी भी उनके साथ आप ये बात साफ कर सकते हैं. पण या राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आलो. समज गैरसमज लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी त्या निमित्ताने झाला की आम्ही आमच्या विचारापासून फारकत घेऊ किंवा धर्मनिरपेक्ष विचाराच्या माध्यमातून सरकार म्हणून काम करत असताना आम्हाला या साऱ्या गोष्टीवरती अडचण त्या ठिकाणी निर्माण होईल. पण आज मी अतिशय दाव्याने या ठिकाणी सांगतोय, प्रदेश अध्यक्ष म्हणून अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर अल्पसंख्याक समाजाच्या वेगवेगळे प्रश्न गेले पन्नास वर्ष या प्रश्नाचं राजकारण केलं गेलं, पण कधी प्रत्यक्षात ते सुटले गेले नाही. असे गेल्या पन्नास वर्षामध्ये न सुटलेले प्रश्न असतील, या प्रश्नाची सोडवणूक करण्याची पावलं अजितदादांनी उचलली. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने जे आर्थिक
प्रतिनिधी Akram Jhatam, N T V news Marathi, Mhasala, Raigad.